Guys, welcome to new blog. तर गाईज, सकाळ सकाळ आशिष भाईचा फोन आला होता, म्हणजे सकाळ म्हणजे झाले दुपार. चाललो जरा साईट त्याचे जग्गूभाई सोबत. आज जग्गूभाईला फिरवतो साईट. तो कुठं काय फरार आहे काय माहिती नाही. चाललो आता आम्ही, जरा काम सांगले त्यांनी, जातो. आता आपण चाललो जांभळाला. इकडे आले संधी जातो आलो.
जे काल बघली का हात घेऊन काही शिवाय द्यायला तर पोरी शिवाय द्यायला काल्याला त्याला विचार.
काय कुठल्या जगुला शिवाजी होत्या?
अरे ती पोरीला मेसेज आला पहिली म्हणा.
त्या तन्नूचा कुठले बोलता तुम्ही मेसेज केला का यांनी?
आई का
बोलते हिनी मेसेज केला पहिले.
शिवा कोण होता?
पहिला आई.
तो पण पहिले तो बोलला तुझ्या आयला पोऱ्या
पोर पोर आहे का?
हा मग आणि मला अशा शिवा दिल्या त्याची गा तो तर मी करतो बांधाव मारू टाके तुझ्या आय- तुझी काय रे साताऱ्याचा पक्या शिवा दिल्या त्याला हिने काल.
अंडग्या साताऱ्याचा
तिथं आले भानी काहीतरी बघले. पिल्ली अंडी अंडी
टिटी
अरे चला.
कसली नी ना
टिटूची टिटूची लढ जगू तो काला पक्षी इथं
अरे चला.
टिटूची नसेल, टिटूची वेगळी ना, आपण बघली ना.
तो काले पक्षीची पिल्ली होती.
ये.
गाईज बघा अंडी.
जगू काला काला पिल्ला माहिती आहे ना तुला? काला पक्षी.
अरे ये वाट लावती ने, चल ना ये.
काय जांभूळ आले फुल आपली पोर चरायला पण लागले. आणि जांभळीला आधी काम काढले, जांभळीचं सगळी खतम केली, रास हालून पारले. जगू आहे आपला गेला आले भाई पण. मी पण येऊ का? मी पण जातो गाईज वरती तुम्हाला शूट करायला तुमच्या ठिकाच. चला आलो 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 आलो. जांभला कोण येतील मग? रात जांभळे काय या घाबरतो. जांभला किती फोडून काढलं सगळं, तरी पण राशन वरती बघूया आपण, जाऊया आता. काय तर वरती बसून मस्त की जांभला खातो आम्ही. जगू तो आले आता भेटत जांभला बघा आहे ना ते जगूच्या हाताने. असं बसून बसून खाता बसतो की जातो घरी. मग हवा बिवा एक नंबर येतो ना, चारल्या पण जरा वरती जास्त बसला एकदम बांधला का वरती प्लस पॅन्ट घाललो मी.
खाता खाता जांभळानं जात आहो. हवा बघा जांभळा खात खात उतरलो आम्ही आता. हे बघ, या जांभळी उतरलो. इथं पण अजून बघूया, अजून दुसरे कुठे तरी जाऊ. डिस्कवरीवाले झालो मित्रांनो. आपण नवीन जांभळी चाललो होतो, म्हणजे नवीन ठिकाणी चाललो होतो, त्या ठिकाणी निघलो आम्ही. या त्यांची ही सांगतं का ये? हा सरळ कोणत्या हो? हे बघा व्ह्यू डोंगराचा. आणि आपल्यासोबत एक राणी हे इकडे पाला तर तिची इंटरव्ह्यू घेत होता आपण पाला तुझी. बघू यावं जांभला आहे का नाही. एक पण जांभूल नाही जांभली हो. तर आम्ही चाललो दुसरीकडे. हो, असला असला शोध लागतो अजना मास्टर माइंड. रस्ता तर नवीन नवीनच काढतात. डोंगरावर काय आहे त्यामधूनच. चला आपण जाऊया आता घरचे रस्त्याकडे. असतेच ते असते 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 असते. उद्या कामाला आहे काही कामाचा ब्लॉग येईल उद्या. आणि तीन दिवस सुट्टी होते लगातार कामाला, काम पच्चीस. काय एक आंबा आपल्या हातात आलेला आहे जग्गूभाईच्याकडून. हे बघा आंबा तुम्हाला दाखवतो. आ, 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 कुठे गेला कुठे गेला कुठे गेला रे, कुठे गेला कुठे गेला
हे आंबे पावसाळ्यात जातो ना आंबे.
ची गावन. हे बघा दिसला का
हे आंबे
नावरला जग्गू पारलो का आंबा पारलाच पाहिजे शंभर टक्के. अच्छी का बाटल पण ना फुटली.
हे आम्हाला भेजे.
बेजगारची बोलतो तिकडे आहे बघ.
ये ये दोन आंबा ना इथं
पाड मग चालतीच आहे बघ.
खराब आहे आंबा.
जग्गू आंबा पारलाच पाहिजे. एक दोन तीन शंभर टक्के. कसम कसम तुला लवरची पारला पारला. जय श्री तशी बाबा. बघा ए दाखर आता लवरचं नाव परले तुझे बघ पिकलेला पारला वाटतं जा.
मला कसा भरलेले.
रस रस रसमलाई बघा अजून एक. नाही ना तुला शपथ नाही तुझी म्हणून शपथ द्यायला लागेल तुला एक. असं ठेवू का असंच व्हिडिओ?
हे आंबा लागलो पोरला तर आंबा खातो, तिघां तीन आंब, एक जकोनी पिकलेला खाला. कसला स्मार्ट दिसतो ना आज, असा भरला आंबा खाला.
रसाम भरले ना मग.
चला खाऊ खाऊ करतो जाऊ. सो गाईज आता आलो ramesh भाईच्या घरी. बघू शकता कसला बिल्डर झाला तयार आपला बॉडी बिल्डर. जाम कमी बॉडी होती याची. किती वर्ष बॉडी बनवली रे?
सहा वर्ष.
सहा वर्ष बनवली. आता अंडी अंडी खातो ना, आता जाणार जिमला. अंडी किती खाशील आता एकदाच?
सहा.
दररोज सहा अंडी खातो.
अंडे खाऊन बॉडी बनव, अंडे खाऊन.
केली तिकडे केली पण आहे.
आणि माझा प्रोटीन दाखवतो मला.
प्रोटीन दाखवतो आता गाईज तुम्हाला आपल्याला. हो का, घ्या याला मेसेज कर, हा, याला मेसेज करा.
मसल नायट्रोटेच सर्वात भारी.
प्रोटीन पाहिजे असेल तर घेऊन देईल, डायरेक्ट घरी आणून देईल तुम्हाला, टेन्शन घेऊ नका. आणि त्याचं चांगलं प्रोटीन असताना काही त्याची बॉडी पण बघा कसली झाले पॉवरफुल. असं भरपूर त्यांनी प्रोटीन वापरले. आणि त्या अंडी टाकले आणि त्यांनी उपरे ठेवले, पाच अंडी आहे बघा. या या पॉवर आहे. आता जाऊ आम्ही जिमला. गाईज लाईट पण गेली ना, आम्ही चाललो आता जिमला. बघा बॅग घेतले, दहा किलो वजन आहे रे बॅगेने, मग फुल भर. तर बघू कुठं जिमला आता तर समजेल मला पण आज. बघा काय जिम एक नंबर आहे. ramesh भाईचा प्री वर्कआउट चालू.
भाई कॅफिन
ईश्वर कॉफी
क्रेटिन
क्रिएटिन मीठ मीठ
अशा प्रकारे लावा. Hi guys,
Panvel direct Panvel पूर्ण राडा.
बंद कर आता.
जिम करतो भाईचा शोल्डर दुखतो जरा, इंजर्ड आहे. आता काय स्प्रे बी मारलं वाटतं, काय मालिश करून काय समजत ना आता. सगळी व्यवस्था आहे इथं, पॉवरफुल जिम आहे. बॉडी बिल्डर आहे सगळं पॉवरफुल. आता काय मसाज करेल का काय करेल समजत नाही. एक ठणका. ओके, शोल्डर मारतो टच. ओ फुगली. वेट बघा वेट, पस्तीस किलोचा डंबल मारतो तर रम्या भाई. बघूया मग पस्तीस किलो वजन असतं लोकांचं. काय बस. हे सर आणि जिमचं ओनर सर आहे गाईज या पनवेल. गाईज वर्कआउट झालेले, चाललो आता आम्ही.
चेस्ट आणि ट्रायसेप्स.
चेस्ट ट्रायसेप मारला आणि चाललो आता आम्ही. जय बजरंगबली. हो, बेल बेल वाजतो चालला.
हा गाईज, आज खूप वर्कआउट केलेला आहे आणि भरपूर चेस्टमध्ये पेन पण आहे, शोल्डर पण इंजर्ड आहे.
मी पण मारू का? चलो. हे जिम ramesh भाईजी अरे पनवेल सर्कल. चला आता चाललो आपण घरी. गाईज आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय बाय, टाटा टाटा. खोबरेल तेल.